नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण 8 ते 10 दिवस टिकतील एवढे एकदम खुसखुशीत गव्हाच्या पिठाचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता सगळ्यात आधी आपण त्यासाठी लागणाऱ्या पारीचं पीठ कसं भिजवायचं ते पाहूयात. पारी बनवण्यासाठी इथे मी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढा रवा घालायचा. रवा शक्यतो बारीक वापरायचा आणि जर जाड रवा असेल तर एकदा तो मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. यासोबतच यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स करून झाले. आता यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर साधारण 2 टेबलस्पून एवढं तूप घेतलेलं आहे मी. आणि तूप गरमच करून घालावं असंही अजिबात नाही, तुम्ही असंही तूप घालू शकता. आता हे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे पिठामध्ये व्यवस्थित. असं जेवढं व्यवस्थित हे चोळलं जाईल, पिठाला तूप व्यवस्थित लागलं जाईल, तेवढे आपले मोदक छान खुसखुशीत होतात. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित, आणि जर तुम्हाला तूप नसेल वापरायचं तर तुम्ही यामध्ये तेलही वापरू शकता, पण तेल कच्चं न घालता गरम करून घालायचं. पण जास्त खुसखुशीतपणा तुपानेच येतो. बघू शकता अशा पद्धतीने हे छान आता मिक्स करून घेतले आणि आपलं जे पीठ आहे त्याचं टेक्स्चर या पद्धतीचं व्हायला हवं. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी एकदाच जास्त नाही घालायचं, आपल्याला थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवायचं आहे. बघा अशा पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवायचं, म्हणजे अगदी खूपच जास्त घट्ट गोळाही नको आहे आणि खूप सैलसरही नको आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा भिजल्यानंतर हे पीठ आणखी थोडंसं घट्ट होणार आहे. तर अशा पद्धतीचं पीठ आपलं इथे भिजवून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि पीठ आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे. आता आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये तूप घालायचे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. आता आपण 8 ते 10 दिवस टिकणारे मोदक बनवतोय, तर त्यासाठी इथे मी रवा घेतलेला आहे. आपण ज्या कपाने मोजून 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा कप रवा घेतला, त्याच कपाने मोजून अर्धा कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. तर आधी आपण हा रवा भाजून घेऊयात. रवा आपल्याला कमी फ्लेमवर भाजायचा आहे, मोठी फ्लेम करायची नाही रवा भाजताना, म्हणजे रवा छान खमंग भाजतो. रवा जेवढा चांगला भाजला जातो तेवढे आपले मोदक छान होतात, त्याला चव छान येते. आता रवा पाहू शकता एकदम मस्त भाजला गेलेला आहे आणि कमी फ्लेमवरच भाजून घेतलेला आहे. रवा जेव्हा असा छान खमंग भाजला जाईल तेव्हा यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे. आता यामध्ये मी 1 कप एवढं किसलेलं सुकं खोबरं घालते. आता इथे मी सुकं खोबरं वापरते, तुम्ही ओलं खोबरंही म्हणजे ओलं नारळही घालू शकता.
पण जर भरपूर दिवस टिकवायचे असतील मोदक तर शक्यतो खोबऱ्याचाच वापर करा. नारळाचेही टिकतात, पण बऱ्याचदा काय होतं, ओलं नारळ जर व्यवस्थित भाजलं गेलं नाही, त्यात जर मॉइश्चर राहिलं तर आपले मोदक खराब होण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही असं किसलेलं सुकं खोबरं जर वापरलं तर मोदक अजिबात खराब होत नाहीत. त्यामुळे इथे मी हेच वापरते आणि याचेसुद्धा मोदक खूप छान लागतात. आता मराठवाड्यात जर म्हणाल तर शक्यतो याच पद्धतीचे मोदक बनवले जातात, सुक्या खोबऱ्याचाच वापर केला जातो. आता हे खोबरं देखील आपण अगदी कमी फ्लेमवरतीच एकत्र छान भाजून घेऊयात. खोबरं जर तुम्ही कच्चंच वापरलं तर बऱ्याचदा काय होतं, मोदक जर जास्त दिवस राहिले तर मग त्याला थोडासा वास येतो. त्यामुळे अगदी कमी फ्लेमवर याला हलकंसं आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता खोबरंही छान भाजलं गेलेलं, खूप लालही नाही करायचं आपल्याला हे. असं हलकासा सोनेरी रंग आला की बंद करायचा आहे गॅस. गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये मी सुकामेवा घालते, ते बदाम, काजू आणि थोडी चारोळी घेतलेली काप करून घेतलेत, ते घालूया आणि मिक्स करून घेऊयात. आता हे कढई भरपूर गरम आहे, रवा खोबरंही भरपूर गरम आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स छान क्रिस्पी होतात, त्यामुळे याला पुन्हा वेगळं भाजायची गरज नाही. बघा आता हे सगळं छान भाजून झालेलं आहे, पण यामध्ये मी काहीतरी घालायला विसरलेली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल तर कमेंट नक्की करा, कमेंट करून सांगा काय विसरले आहे मी ते. अशा पद्धतीने खसखस थोडीशी लालसर व्हायला लागली की आता हे मी सगळं एकत्र करणार आहे. आपण जो रवा, खोबरं, ड्रायफ्रूट्स घालून भाजून घेतलेलं आहे ते सगळं, आणि हे एकत्रच पुन्हा 2 मिनटं फक्त कमी फ्लेमवरती भाजून घेणार आहे, कारण बाकीचं साहित्य तर आपलं ऑलरेडी सगळं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आणि खसखसही आपण सेपरेट थोडी भाजून घेतली, पण आणखी 2 मिनटं जर भाजून घेतली तर आणखी छान भाजली जाईल एकत्र यामध्ये. आता खसखस देखील छान भाजली गेलेली, हे सगळं आपण व्यवस्थित भाजून घेतले. गॅस करायचा आपल्याला बंद आणि कढई भरपूर गरम असल्यामुळे पुन्हा 1-2 मिनटं याला असंच हलवत राहायचं, कारण कढई खूप गरम आहे, जाडही आहे, त्यामुळे ती बराच वेळ गरम राहते आणि मग हे सगळं साहित्य खूप जास्त लाल होऊ शकतं. त्यामुळे गॅस बंद करून अशा पद्धतीने 2 मिनटं फक्त याला हलवत राहायचं आहे आणि हे सारण आपल्याला आता गार होण्यासाठी ठेवायचं आहे. आता साखर या स्टेजला घालायची नाही आपल्याला. जर तुम्ही साखर या स्टेजलाच यामध्ये घातली तर साखरेचे कडक गोळे होतात आणि ते सारण व्यवस्थित लागत नाही, खाताना करकर लागतं. त्यामुळे ह्याला गार करायचं व्यवस्थित आणि मगच आपल्याला यामध्ये साखर घालायची. आता हे भाजून घेतलेलं आपलं जे साहित्य आहे व्यवस्थित गार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची. हे जेव्हा पूर्णपणे गार होईल त्यानंतरच यामध्ये साखर घाला, म्हणजे आपलं जे सारण आहे ते चांगलं राहतं, करकर लागत नाही आणि साखरेच्या गुठळ्याही तयार होत नाहीत.
आता पिठी साखर घालून मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये मी 0.75 कप एवढी पिठी साखर घातलेली आहे. आपण 1 कप एवढं सुकं खोबरं घेतलं होतं, अर्धा कप एवढा बारीक रवा घातलेला होता आणि तेवढ्यासाठी त्याच्या अर्धी म्हणजेच 0.75 कप एवढी पिठी साखर घातली. आता हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची. गॅस बंदच आहे, पुन्हा आपल्याला कुठेही गॅस सुरू करायचा नाही. आणि हे जे सारण आहे तुम्ही मिक्स करून या पद्धतीने तयार करून एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर अगदी 15-20 दिवस खराब होत नाही, व्यवस्थित राहतं. तर आता गणपती जवळ आलेले आहेत तर तुम्ही अशा पद्धतीचं सारण देखील करून ठेवू शकता. तर बघू शकता आपलं सारण मस्त तयार झालेलं आहे, छान झालेलं आहे आणि अगदी कोरडं कोरडं देखील झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं सारण आपल्याला बनवायचं आहे. सारण तयार आहे. आता आपण जे पीठ भिजायला ठेवलेलं होतं ते पाहूयात व्यवस्थित भिजलं आहे का. आता आपलं पीठही व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. एकदा याला मऊ करून घेऊयात. पीठ बघू शकता घट्टच ठेवलेलं आहे आपण, खूप जास्त सैलसर केलेलं नाही. पीठ चांगलं मऊ करून घेतलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एक तर तुम्ही अशा पद्धतीने छोटे गोळे तयार करून घेऊ शकता किंवा मग एकच मोठी पोळी लाटायची आणि त्याच्या छोट्या छोट्या एकसारख्या पाऱ्या तयार करून घ्यायच्या. इथे मी अशा पद्धतीने या पिठाचे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. खूप जास्त मोठे नको आहेत आपल्याला, छोटे छोटे करायचे. म्हणजे आपण जेवढी पारी छान पातळ लाटू तेवढे आपले मोदक छान होतील, खुसखुशीत होतील. तर इथे सगळ्या लाट्या मी करून घेतलेल्या आहेत. खूप जास्त मोठ्या नाही केल्या, थोड्या लहान केल्या. जर तुम्हाला थोडे मोठे बनवायचे असतील तर थोड्या मोठ्या तुम्ही करू शकता लाट्या. सारणही आपलं तयार आहे. आता आपण मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. आता याची आपल्याला पारी लाटून घ्यायची. आता पीठ आपलं एवढं व्यवस्थित असेल तर आपल्याला याला लाटताना पीठ लावायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने आपल्याला याची पातळ अशी लाटी लाटून घ्यायची. पीठ जर पातळ झालेलं असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही याला लावू शकता, पण शक्यतो पीठ घट्टसर भिजवायचं. आणि पीठ लाटताना जर तुम्ही लावणार असाल तर अगदी थोडंसं लावायचं. आता छान पातळ अशी पारी लाटून घेतलेली आहे मी. तर अशा पद्धतीने आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्यात. एकतर जसे आपण उकडीचे मोदक बनवतो त्या पद्धतीने तुम्ही याला कळ्या पाडू शकता. अशा पद्धतीची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला तयार केलेलं जे सारण आहे ते भरायचं. सारण भरपूर घालायचं, जे मोदक चवीला छान लागतात. आणि याला आपल्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याला एकाच डायरेक्शनने आपल्याला थोडंसं असं बंद करून घ्यायचं व्यवस्थित आणि एकाच डायरेक्शनने याला फिरवायचं, म्हणजे या ज्या कळ्या आहेत त्या छान पडतात. बघू शकता एकदम मस्त असा आपला मोदक दिसतोय.
याच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे. अजून एक मोदक करून दाखवते. थोडंसं पीठ लावून पारी लाटून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने एकसारखी पारी लाटली की सारण भरून घ्यायचं. सारण भरपूर घालायचं म्हणजे आपले मोदक छान लागतात. आणि आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने याला कळ्या पाडायच्या. फक्त असं फोल्ड करत जायचे आणि याला व्यवस्थित बंद करायचे. जेव्हा आपण पारीचं पीठ भिजवून घेतलं त्यावेळेला तुपाचं प्रमाणसुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थितच घालायचे. तूप जर तुम्ही खूप जास्त घातलं तर मोदक तळताना फुटू शकतात, त्यामुळे तुपाचं प्रमाण व्यवस्थितच असायला हवं. तर बघू शकता या पद्धतीने याला मस्त असे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे मी काही मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपण तळून घेऊयात. इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. मोदक तळण्यासाठी आपल्याला तेल मध्यम गरमच करायचं, खूप जास्त कडकडीत करायचं नाही. आपण चेक करूयात. तर हे तेल मध्यम गरम आहे, असं पीठ थोडंसं टाकलं ते हळूहळू वर यायला हवं. एकदम सरकन वर आलं तर ते खूप जास्त गरम तेल असतं. आता अशा मध्यम गरम तेलामध्येच आपल्याला हे मोदक सोडायचे. तेलात सोडल्यानंतर एखाद मिनिटभर तसंच ठेवायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला ह्याला अशा पद्धतीने हलवून लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे मोदक तळून घ्यायचे. जर तुम्ही मोदक खूप मोठ्या फ्लेमवरती तळले तर मोदक पटकन लाल होतील आणि आतपर्यंत व्यवस्थित तळले जाणार नाही. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला मोदक तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. तर मोदक छान एकसारख्या रंगावर तळण्यासाठी काय करायचं तेही सांगते. आता जेव्हा आपण मोदक तळतो तर बऱ्याचदा काय होतं, त्यामध्ये एअर पॉकेट्स तयार होतात. म्हणजे मोदक असं एका बाजूने खूप जास्त फुगतो आणि त्याला आपण कितीही असं पलटवून टाकलं तरी तो त्या बाजूने असा राहतच नाही तेलामध्ये, त्याची एकच बाजू अशी वर राहते आणि मग ती बाजू व्यवस्थित तळली जात नाही. तर असं होत असेल तर यावरती एकतर आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने तेल सोडत राहायचे किंवा मग एखादा चमचा किंवा झाऱ्या असा यावरती ठेवायचा, म्हणजे जेणेकरून मोदक पूर्णपणे तेलात बुडेल. तर इथे मी या पद्धतीने यावरती असं तेल सोडते. मोदक आपल्याला छान बिस्किटसारख्या रंगावरती येईपर्यंत तळायचे, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात, मऊ पडत नाहीत आणि मग खायला छान लागतात. तर बघा मोदक छान तळले गेलेले, मस्त त्याला असा बिस्किटसारखा रंग आलाय. आपण काढून घेऊयात. मोदक आपल्याला असेच तळायचे. खूप जर तुम्ही त्याला कमी तळलं तर मग ते नंतर मऊ पडतील, क्रिस्पी होणार नाहीत. ते पाहू शकता एकदम मस्त असे आपले मोदक तळले गेलेले आहेत आणि हे गार झाल्यानंतर खूप क्रिस्पी होतात, एकदम मस्त दिसत आहेत. तर याच पद्धतीने मी सगळे मोदक इथे तयार करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत आणि आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 30 मोदक तयार झालेले आहेत.
प्रत्येक मोदक बघू शकता मस्त खुसखुशीत आहे, छान त्याला अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि खूप सुबक सुंदर असे मोदक दिसत आहेत. हे मोदक तुम्ही जर डब्यामध्ये भरून ठेवले तर मस्त 10-12 दिवस व्यवस्थित राहतात, खुसखुशीत राहतात. बनवायला अगदी सोपे आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.